तर मंडळी, आजपर्यंत यूट्यूबवर ही अशी व्हिडिओ तुम्हाला कुठेच बघायला मिळालेली नसेल. तर अतिशय सुंदर आपले हे लाडू इथे झालेले आहे आणि ही व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुम्हाला कळेल की हे लाडू मी कशा प्रकारे बनवलेले आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आता इथे घेतलेलं आहे मी व्हीट ब्रेड. तर या ब्रेडच्या मी 5 स्लाईस घेतलेल्या आहे. तर आपल्याला बाजूच्या ज्या साईड आहे त्या कट करून घ्यायच्या आहे. तर बघा, आता हे आपल्या इथे ह्या सर्व स्लाईस मी ह्या साईडनं कट करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर हे वापरायचं असेल बाहेरच्या साईड तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकतात. तर आता हे पूर्ण इथे आपल्याला साईडनं कट करायचं आहे आणि इथे तुम्ही मैद्याच्या ब्रेडचा सुद्धा उपयोग करू शकता. पण आपल्याला मुलांना म्हणा की आपल्या मोठ्यांना खाण्यासाठी जर हेल्दी म्हणून आपल्याला द्यायचं असलं तर आपण इथे व्हीट ब्रेडचा जर उपयोग केला तर अतिशय चांगलं असतं. तर बघा, आता मी सर्व बाजूनं त्या साईड कट करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये याचा एकदम बारीक क्रश करायचा आहे. तर आता मिक्सरमध्ये आपल्याला हे पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं आहे ब्रेड. तर तुम्ही आता इथे बघू शकता हे पूर्ण मिक्सरमध्ये मी ग्राइंड केलेलं आहे. तर आता आपल्या याच्या पुढची स्टेप बघूया आपण. तर इथे एका बाउलमध्ये मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे ब्रेड क्रम केलेले. तर आता यात आपल्याला टाकायचं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर बघा, आता इथे मी हे 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर याच प्रमाणामध्ये आपल्याला पिठी साखरसुद्धा एवढीच घ्यायची आहे. तर तुम्हाला जर इथे साखरने हे लाडू बनवायचे नसले तर तुम्ही गुळाचासुद्धा इथे वापर करू शकतात. आणि बघा, आता मी इथे घेतलेली आहे मिल्क पावडर 2 टेबलस्पून. तर आपल्याला जास्त मिल्क पावडर नाही घ्यायची, एवढी आपल्याला पुरेशी आहे. आणि थोडी वेलची पूड घेतलेली आहे मी. तर वेलची पावडर जर इथे आपण वापरली तर याची टेस्ट खूप छान लागते. आणि हे आता पूर्ण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता तुम्ही माझ्या व्हिडिओ बघता आहे, जर तुम्हाला ही व्हिडिओ माझी आवडली तर मला नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता हे पूर्ण इथे आपण सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता यात टाकायचं आपल्याला थोडं थोडं दूध. एकदम दूध आपल्याला यात टाकायचं नाही, कारण आपण आधी साखर टाकलेली आहे. तर त्या साखरेमुळे सुद्धा या ब्रेडला असा ओलावा तयार होतो, म्हणून आपल्याला हळूहळू कमी कमी हे दूध टाकायचं आहे. आणि बघा, जसं आपला लाडू बांधला जाईल तसं आपल्याला इथे दूध टाकायचं आहे. तर आता आपल्याला यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर बघा, आता हे तूप टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेपला आपले इथे लाडू हे बांधले जातात.
तर बघा आता इथे आपला लाडू अतिशय छान होतो आहे. तर अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. तर बघा एका हाताने मी हा लाडू वळते आहे आणि अतिशय छान आपले हे लाडू इथे बनलेले आहे. तर बघा आता हे लाडू पूर्ण वळून झाल्यानंतर इथे घेतलेलं आहे मी डेसिकेटेड कोकोनट. तर यात आपल्याला पूर्ण असे डीप करायचे आहे हे लाडू. तर खूप छान याची चव लागते. तर तुम्ही घरी नक्की हे लाडू ट्राय करा. आणि बघा आता असे मी हे लाडू बनवलेले आहे. तर आता मी अजून तुम्हाला एक लाडू इथे बनवून दाखवते. तर मंडळी आपल्या ह्या स्लाईडमध्ये एवढे हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले हे लाडू मला नक्की सांगा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटत राहू.